Shirdi शहरातील चारी नंबर बारावरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम जलसंपदा विभाग, इरिगेशन विभागामार्फत सुरू असताना या कारवाई दरम्यान नाशिक येथील कार्यकारी अभियंता सोनल शहाणे या शरदबाबू आश्रमाच्या ठिकाणी अतिक्रमण अतिक्रमण मोहीम सुरू असताना त्या ठिकाणावरील अतिक्रमणाची पाहणी करत असताना कर्तव्य बजावत असताना अचानक झालं असं की उपस्थित असणाऱ्यांना काही काळ एकदमच धक्का बसला. त्याचं झालं असं की कर्तव्यावर असलेल्या कार्यकारी अभियंता सोनल शहाणे या पाहणी दरम्यान शरदबाबू आश्रमात पाहणी करत असताना चारीच्या कडेला उभे असताना अचानकपणे त्यांचा पाय सरकतो आणि तोल जातो. त्यामुळे त्या काही प्रमाणात चारीत कोसळतात देखील. परंतु त्यांनी दाखवलेल्या चपळाईने आणि तात्काळ प्रसंगावधान राखत उभ्या असलेल्यांच्या मदतीने त्या स्वतःला सावरतात आणि मोठ्या घटनेपासून स्वतःला सावरतात. यावेळी shirdi नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, सुजित गोंदकर, जगन्नाथ गोंदकर आदींनी कार्यकारी अभियंता यांना मदत करत अपघातातून वाचवण्यात यश मिळवले आहे. कार्यकारी अभियंता सोनल शहाणे यांनी देखील प्रसंगावधान राखत लागलीच स्वतःला सावरतात.